वकील साहेब, आपण महाविकास आघाडीचे घटक आहात, आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने गटाचे तालुका अध्यक्ष आहात. आपल्याच महाविकास आघाडीमधील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे एक नेते संजय गरुड यांनी एक नुकताच एक राजकीय निर्णय घेतलेला आहे, त्यावर आपलं मत काय?
खरं म्हणजे हा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अंतर्गत विषय असला तरी एक महाघटक महाविकासचा घटक म्हणून मी एक तालुका शिवसेना प्रमुख म्हणून सांगताना एक वाईट वाटतं की ज्या तालुक्यावर गेल्या चार वेळेस हा माणूस विधानसभेला उभा असताना जवळपास सत्तर ऐंशी हजारपर्यंत मतदानाचा मतदान त्यांनी घेतलेलं आहे. पण त्याची पार्श्वभूमी सुद्धा एक मी गेल्या अठ्ठावीस वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये होतो. पहिले पंच्याण्णव मध्ये काँग्रेसमध्ये होतो, त्यानंतर नव्याण्णव मध्ये आम्ही राष्ट्रवादीमध्ये आलो. तर सुरुवात जर पाहायचं झालं तर पंच्याण्णव मध्ये ह्या जामनेर तालुक्याचं नेतृत्व माननीय ईश्वर बाबूजी जैन करत होते. त्यांच्या आधिपत्याखाली दिगंबर दादा असतील, संजू दादा असतील, असे अनेक पदाधिकारी, प्राध्यापक शरद पाटील असतील, मी असेल, म्हणजे हे ज्येष्ठ लोक होते, आम्ही युवा पिढीचे होतो. त्या टायमाला आम्ही कामकाज करत असताना पाहिलं तर पंच्याण्णव मध्ये सुद्धा ज्यावेळेस आम्ही काम केलं त्यावेळेस बाबूजींच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये फक्त आमदारकी सोडली तर सगळे संघटन हे राष्ट्र आपलं काँग्रेस पार्टीचं होतं. दुर्दैवानं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ज्या टायमाला काँग्रेसचं पार्टिशन झालं त्या टायमाला ईश्वरबाबू जैन यांचा निरोप आला की मला पवार साहेबाबरोबर जायचं आहे. त्यावेळेस ह्या मार्केट कमी काही आम्ही ठराविक लोक जे होते, संजू दादा होते, दिगंबर दादा होते, रमेश पाटील होते, रमेश पांढरे, मी होतो. तर त्यावेळेस असाच विषय झाला की बुवा आपल्याला बाबूजींबरोबर जायचं आहे म्हणून दिगंबर दादा यांनी, म्हणजे खरं म्हणजे माझी राजकीय सुरुवात जे माझे नेते जे मला राजकारणात आणणारे जे ते दिगंबर केशव पाटील होते, त्यांच्या नेतृत्व आम्ही बाबूजींबरोबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ज्या टायमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी झाली त्या टायमाला आम्ही बाबूजींच्या नेतृत्वामध्ये काम करायला सुरुवात केली. त्यावेळेस सुद्धा संजय गरुड हे बाबूजींबरोबर न येता त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आम्ही बारा तेरा दिवस प्रचार करत असताना दिगंबर दादा हे सुद्धा बाबूजींबरोबर विश्वास ठेवून काम करत असताना त्यांना अचानक कोणाचा तरी फोन आला. आज तो फोन कोणाचा आला काय आला हे सांगण्यासारखं नाहीये, पण अचानक दिगंबर दादांना सुद्धा चालू गाडीतून की ज्यांचं तिथं प्रस्थ होतं, ईश्वरबाबू जैन सारखा नेता होता, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी काम केलं, पण अचानक त्यांनाही काही वेगळ्या पद्धतीनं आम्हीच दाखवलं का कशा पद्धतीने, कारण त्यांचे बरेच नातेवाईक एका एका शैक्षणिक संस्थेमध्ये नोकरीला आहे, तर कदाचित त्या माध्यमातून त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये जात असताना त्यावेळेसची जी परिस्थिती होती त्यावेळेस त्यांनी काँग्रेसमध्ये गेले. पण नंतरची जी विधानसभा लागली त्या विधानसभेमध्ये सुद्धा एक वेळेस त्यांनी विस्पुते मॅडम जे होती, ज्योत्स्ना विस्पुते, त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली.
विस्पुते मॅडमला उमेदवारी दिली तर का दिली आणि म्हणून त्याच्यावर माजन करून त्यांनी तो काँग्रेसचा पक्ष सोडला आणि पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आले. ज्या राष्ट्रवादीमध्ये आले त्या टायमाला त्यांनी सुद्धा पवार साहेबांना कंडिशन टाकली किंवा आम्हाला उमेदवारी पाहिजे. त्यावेळेस आमच्या प्रस्तावाकडून मी होतो आणि शरद पाटील होते. आम्ही त्या टायमाचे लिडिंग लोक होतो की तालुक्यामध्ये आमचं कामकाज होतं, काही कामाची पावती होती. आमच्याकडे पाहण्याचा एक लोकांचा दृष्टिकोन एक तळागाळातले कार्यकर्ते म्हणून पाहणार होता. पण पवार साहेबांचा निरोप आला, अजितदादा प्रत्यक्ष आमच्याशी बोलले, आर आर पाटील त्या टायमाला बोलले, मधुकरराव पिचड बोलले. अनेक तालुक्याला नेतृत्व राहतो, पक्ष मोठा होतोय, आपल्याच विश्वासातले, आपल्याच नात्यागोत्यातले, आपल्याच परिवारातले, पूर्वकाळच्या परिवारातले लोक आपल्या पक्षात येत आहे म्हणून आम्ही त्यागाची भूमिका घेतली आणि पुन्हा त्यांना उमेदवारी दिली. त्या टायमाला दिगंबर दादांना उमेदवारी केली. दिगंबर दादासाठी आम्ही अतोनात सगळ्यांनी प्रयत्न केले, पण कुठंतरी शेवटच्या दोन दिवसात माशी शिंकली. ते कशी शिंकली काय सांगली हे पूर्ण तालुक्याला माहिती आहे. आणि दुर्दैवानं दादांचं डीके दादांना पराजय आला. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी राष्ट्रवादीचा तालुका प्रमुखसाठी प्रयत्न केले, पण मला न ठेवता केवळ एक बाबूजी ग्रुपचा माणूस म्हणून माझ्याकडे त्या टायमाला दुर्लक्ष केलं गेलं. कारण त्या टायमाला जयंत पाटील या लोकांनी त्यांना तालुक्याची जबाबदारी दिली होती आणि दुर्दैवानं बाबूजी गटाला बाजूला ठेवलं होतं. तरी आम्ही संघटनेचे पवार साहेबाचे पाईक म्हणून ह्या संघटनेत काम केलं. या संघटनेत काम करत असताना एकोणीसला मी विधानसभेची मागणी केली. त्या टायमाला यांनी सुद्धा मागणी केली. पवार साहेबांसमोर अजितदादा होते, जयंत पाटील होते, सगळी कंपनी होती, मातब्बार लेखे होते. यांच्यासमोर मी त्या टायमाला सुद्धा क्लिअर सांगितलं की साहेब, ज्यावेळेस तुमच्यासाठी ह्या पक्षाला गरज होती, तुम्हाला गरज होती, त्या टायमाला आम्हीच तुमच्या बरोबर राहिलो आणि हे लोक त्या टायमाला काँग्रेसला गेले आणि हे काल काँग्रेसमध्ये येऊन आपल्याकडे येऊन मागणी करताय, हे कुठपर्यंत योग्य आहे? पण त्यावेळेस सुद्धा त्यांनी बाबूजीवर माझ्यावर प्रत्यक्ष सांगितलं होतं की हे भाजपचं काम करता. अशा पद्धतीने त्या टायमाला डिवचलं. पण मी साहेबांना जाणून दिले की पाचोरा पीपल बँकेमध्ये सुद्धा यांनी ह्याच गिरीश भाऊशी युती केली होती आणि त्या टायमाला त्यांच्या एकाच बॅनरवर दोघांचे फोटो होते. त्यावेळेस सुद्धा माझा हाच आरोप होता. पण दुर्दैवानं त्या विधानसभेला स्वतः जयंत पाटील साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्हाला, म्हणजे त्या टायमाला अजितदादांनी मला खूप सपोर्ट केला होता. जवळपास असं ठरलं होतं की यावेळेस नाही तर पुढच्या वेळेस तुम्हाला उमेदवारी दिली जाईल. पण त्या टायमाला मला मुंबईला बोलवलं अजितदादांनी, मी मुंबईला भेटायला गेलो, पण दुर्दैवानं अजितदादा त्या टायमाला दोन तीन दिवस काही खाजगी कामानिमित्त बाहेर गेले होते म्हणून माझी त्यांची भेट झाली नाही. पण त्यावेळेस योगायोग त्याच टायमाला साहेबांना ईडीची नोटीस आली आणि ईडीची नोटीस आली म्हणून साहेबांनी सांगितलं की मला ईडी ऑफिसला जायचंय, म्हणून तिथं प्रोपोगंडा खूप होता, तिथं मुलाखत चालू होती साहेबांची. पण त्या टायमाला सुद्धा एवढ्या गर्दीमध्ये साहेबांचं माझ्याकडे लक्ष गेलं आणि जयंत पाटील साहेबांनी बोलून घेतलं आणि मला सांगितलं की तुम्हाला संजय गरुडचा प्रचार करायचा आहे. मी त्या टायमाला तिथून मुंबईहून दादांना फोन लावला की दादा तुमची उमेदवारी फायनल झाली, आपल्याला प्रचाराला लागणे दोन. आणि त्या दिवसापासून मी मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत दादांचं काम केलं. मीच नाही, अनेक तालुक्यांनी काम केलं. आणि त्या साहेब त्यावेळेस सुद्धा दादांना जवळपास पंच्याऐंशी संजय दादा गरुड यांना जवळपास एक्क्याऐंशी ब्याऐंशी हजार मतं मिळाले. या तालुक्यानं भरभरून प्रेम दिलं, हे सगळं केलं. राजकारणामध्ये यश अपयश चालू राहतं, पण अशाही परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी आपल्याला मदत केली, अहोरात्र प्रयत्न केले, त्यांचे आभार मानणं ही काळाची गरज असते. कारण आपल्या जीवाभावावर आपल्यावर प्रेम करणारे असते. या तालुक्यामध्ये अनेक संकट असतील, अनेक संकटांना तोंड दिलं असेल, स्थानिक बीजेपीच्या कार्यकर्त्यांपासून खूप त्रास आहे, पण तरीही अशा परिस्थितीमध्ये ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला पहिल्यापासून खूप सपोर्ट केलेला आहे. अशाही परिस्थिती केवळ मी येणाऱ्या निवडणुकीला उमेदवार आहे म्हणून मला वेगळ्या पद्धतीने टावचार केला गेला. यापूर्वी आमच्या पक्षामधले शरद पाटील सर असतील, त्यांच्याबरोबर दोन चार जे प्रमुख पदाधिकारी होते ते कोणाकरता सोडून गेले, कशाकरता पक्ष सोडून गेले, भाजपमध्येच का गेले, हे सगळे अनेक याच्या मागचे गणित आहे की हा भाजपचा काम करतो, एक प्रकार तो टावचार, तो प्रयोग सुद्धा त्यांनी माझ्यावर केला. आणि काही ठराविक दोन चार पाच जणांना हाताशी धरून माझ्यावर कंप्लेंट केली की शेतकरी संघामध्ये मी यांच्याबरोबर संघाबरोबर युती केली. अहो, संघाबरोबर युती केली म्हणजे काय की वरिष्ठ नेते ज्या ज्या वेळेस संघामध्ये किंवा सहकारामध्ये राजकारण करतात त्या त्यावेळेस सांगतात की सहकारामध्ये राजकारण नाही. आणि मग त्याचंच मागच्या वेळेचं जर उदाहरण पाहिलं तर जेडीसीसी बँकेमध्ये माननीय नाथाभाऊ खडसे यांच्या नेतृत्वात पॅनल लढलं होतं. त्या टायमाला नाथाभाऊ भाजपचे होते, त्या टायमाला डी के दादा असतील, देवकर आप्पा असतील, संजय सावकारे असतील, गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र एकत्र बसून त्यांनी आपसात केलं, त्यांनी निवडणूक लढली, ते एकत्र झाले. मग त्यांना त्यांनासाठी सहकारामध्ये माफ आहे, मग माझ्यासाठी काय? पण त्या टायमाला मी शेतकी आपला देखरेखमध्ये यांच्यामध्ये बाबूजींच्या नेतृत्वाखाली, माननीय राजूभाऊ बोरा यांच्या नेतृत्वाखाली आमची आघाडी झाली आणि तिच्यामध्ये आम्ही पॅनलमध्ये निवडून आलो. त्यावेळेस सुद्धा यांचा प्रचार काय होता की वकील कोणीही आलं तर चालेल, पण वकील साहेब आले नको. अशाही परिस्थितीमध्ये मी तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलो. तो राग त्यांचा होता आणि त्या रागाचं षडयंत्र करून त्यांनी माझ्या विरुद्ध दहा बारा लोकांनी निवेदन दिलं की यांना पक्षातून काढण्यात यावं. ते लेटर रवींद्र भैयाकडे दिलं. रवींद्र भैया हे जिल्हाध्यक्ष होते, मी संस्थापक सदस्य होतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, एकोणीसशे नव्याण्णवचा सदस्य होतो. माझ्यावर कारवाई करणं हे जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार नव्हते आणि पक्षातून काढण्याचा जिल्हाध्यक्षांना अधिकारच नाहीये, कारण मी लिगल एडचा जिल्हा प्रमुख होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा लिगल सेलचा जिल्हा प्रमुख मी होतो. माझे नेते त्यावेळेचे जे नेते होते तर खरं म्हणजे जिल्हा प्रदेश प्रमुख कोण होते, ॲडव्होकेट आशिष देशमुख होते, ते आज बी पवार साहेबांबरोबर आहे. अशी परिस्थिती असताना ह्या लोकांनी माझ्यावर बेकायदेशीर कारवाई केली. त्या कारवाईला मी नोटीस देत होतो, नोटीस देण्यासारखं माझ्याजवळ तत्व होतं, माझ्याजवळ सगळे पॉईंट होते, पण मी केवळ ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बदनाम होईल, साहेबांचं नाव बदनाम होईल, आम्ही जे मानणारे अजितदादांना त्यांचं नाव बदनाम होईल, अनेक तालुक्यावरचा एक साधा कार्यकर्ता जिल्हा प्रमुखाला नोटीस देतो, कोर्टाची धमकी देतो, म्हणून मी ते न करता मी रीतसर जयंत पाटील असतील, ईश्वर बाबूजींच्या माध्यमातून त्यांना भेटलो. बाबूजींनी त्यांना दोनदा तीनदा सांगितलं की हा कार्यकर्ता आहे, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष होऊन गेलेला आहे, मार्केट कमिटीचा चेअरमन राहिलेला आहे, शेतकरी संघामध्ये राहिलेला आहे, विविध संस्थांमध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतो. अशी परिस्थिती माझी समजून सांगत असता केवळ ह्या नेत्याचे लाड पूर्ण करण्यासाठी यांनी मला बाजूला ठेवलं आणि मला प्रॉमिस केलं होतं की दोन तीन महिन्यामध्ये तुमची सभा तुमचं हे आम्ही रद्द करू.
पण त्यांनी मला जिल्हा प्रमुख सांगितलं तुम्ही अहवाल द्या. मी अहवाल द्यायला तयार नव्हतो. त्याचं कारण असतं कारण असं होतं की माझी चुकी नसताना माझ्यावर कारवाई झाली आणि मी एक सुज्ञ माणूस आहे, मी वकील आहे, ॲडव्होकेट असताना सुद्धा अशा पद्धतीने ही कारवाई करतात तर सर्वसामान्यांचं काय, म्हणून मी त्यांना अहवालाला नामंजूर केलं आणि मी सरळ सांगितलं मी अजितदादांना भेटायला गेलो. अजितदादाला सगळी भूमिका सांगितली. त्यावेळेस अजितदादांनी माननीय रवींद्र भैयाला खूप वेगळ्या पद्धतीने बोलले की तुम्हाला अधिकार कोणी दिला, काय दिला, अशा पद्धतीने बोलले. मला काही त्या नेत्यांचा अपमान करणं नाही, पण माझ्यासाठी अजितदादांनी त्यांच्यासाठी रागवले, त्यांना बोलले की ही पद्धत तुमची चुकीची आहे, तुम्ही ती कारवाई मागे घ्या. त्यानंतरही मला सांगितलं की तुम्ही दोन ओळीचा अहवाल द्या. मी म्हटलं मी एक शब्दही लिहून देणार नाही, माझ्यावर कारवाई झाली, मी एक वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून राहील, पण मी पक्षात बी मी अहवाल देणार नाही. हे चित्रात असताना माझ्याकडे भूमिका आली. शिवसेना प्रस्ताव होता, पण यांच्या डोक्यात वेगळं होतं की हे भाजपमध्ये जाईल, जसा शरद पाटील गेला तसा मी भाजपमध्ये जाईल. पण मी आजही सांगतो, मी पहिल्यापासून भाजपच्या विरोधात आहे, मी पहिल्यापासून भाजपच्या विरोधात राजकारण करतोय. आमच्या घरातले संस्कृतातील डी के दादा असतील, आम्ही सगळे भाजपच्या विरोधातले. अशाही परिस्थितीमध्ये आम्ही भाजप भाजपच्या विरोधातच राजकारण करू. म्हणून मी माझं नशीब सांगतो की महाविकास आघाडी झाली. महाविकास आघाडीनंतर माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं मुख्यमंत्री पद असताना ज्या टायमाला त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडली ती मला एक भावलं. या गोष्टीचा मी सुज्ञपणे तालुक्याचा अभ्यास केला, महाराष्ट्राचा अभ्यास केला, तळागाळातल्या प्रत्येक समाजाचा अभ्यास केला आणि त्यानंतर मी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामध्ये मी प्रस्ताव दिला आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, संजय राऊत साहेब असतील, विनायकराव राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख संजयजी सावंत साहेब असतील आणि माननीय आमचे जिल्हा प्रमुख दीपक भाऊ राजपूत यांच्या माध्यमातून मी वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसला मी त्यांच्यामध्ये रीतसर प्रवेश केला आणि मी आज तालुका प्रमुख म्हणून आहे. आज सांगायचा अर्थ काय की ज्या ज्या वेळेस जे सहकारी कामकाज करताय त्या कामकाज करताना यांनी डॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला की भाजपमध्ये ते भाजपचे हस्तक हे, खरा भाजपचा हस्तक कोण आहे हे गेल्या चार चार पंचवार्षिक योजनापासून आपण पाहतोय. पंचायत समितीच्या ज्या ज्या निवडणुका झाल्या असेल त्या त्यावेळेस तुम्ही पाहिलं की सगळ्या गटामध्ये मातब्बार नेते, मातब्बार लोक राष्ट्रवादीच्या विरोधात भाजपने दिलेले आहे. पण ह्या शेंदुर्णी गटामध्ये सर्वसामान्यांना उमेदवारी दिल्या जाते, तिथं स्ट्रॉंग माणूस का दिले जात नाही, तिथलीच जागा का निवडून येते, तिथंच भाजपचे प्रचारात कमी पडते, तिथंच भाजपचा माणूस पैसे का वाटत नाही, तिथं अनेक लोक मातब्बर उमेदवार असतात की ज्यांच्या तळागाळापासून तर मोठे मोठे नेते असतात पण त्यांना उमेदवारी दिले जात नाही, अननोन माणसांना उमेदवारी दिली जाते. आज तुम्ही पहा गेल्या वीस वर्षाचा इतिहास पहा की जिल्हा परिषदचे उमेदवार कोण कोण होते आणि कशा पद्धतीने, तिथं भाजप स्ट्रॉंग नाही का, तिथं प्रकाश जवळ असेल, गोविंद अग्रवाल असतील, हे दोन दोन तीन तीन मतांना पडलेले, नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे. असं असताना जिल्हा परिषदचा उमेदवार का पडतो, मग खरा भाजपचा असला कोण आहे? हा आरोप माझा, मी जरी शिवसेनेचा होतो पण माझं पूर्वज जे होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं होतं. त्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असं नाही की मी आज ते पक्ष सोडला म्हणून आरोप करतो, त्यावेळेस मी पक्षामध्ये असताना अनेकदा आरोप केलेले, पण ते लोकांना पटत नव्हतं, सर्वसामान्य जनतेला पटत नव्हतं. कारण दादाबद्दल, संजय दादा गरुडबद्दल, माननीय गजाननरावजी गरुडबद्दल एक तालुक्याला आस्था होती, एक प्रेम होतं, म्हणून त्यांचं खरं, कारण मोठा माणूस तो खोटं बोलू शकत नाही, ही वस्तुस्थिती जरी होती, पण प्रत्यक्षात आज तुम्ही पाहिलं असेल कशासाठी तुम्ही पक्ष बदलताय, या जामनेर तालुक्याने तुम्हाला कमी कुठे पडले या जनतेने, या सर्वसामान्य लोकांनी तुम्हाला मतं दिलेले, तळागाळातल्या लोकांनी दिले. तिकडे हजारो करोड रुपये खर्च करून तो माणूस जरी निवडून येत, पण या लोकांनी तुम्हाला खूप कमी पैशामध्ये अगदी रक्ताचा घाम करून गेलं. तुम्ही किती वेळेस भाषण केलं, भाषणामध्ये सांगितलं की अनंत उपकार या संघटनेचे माझ्यावर आहे, पण मी असं वागणार नाही. आज काय झालं तुम्हाला पक्ष सोडायला, याचं मागचं उत्तर तुम्हाला द्यायला पाहिजे. मी हे प्रश्न विचारायचं कारण मी जरी शिवसेनेचा असलो पण त्या राष्ट्रवादी काँग्रेस सोडताना मला किती वेदना झाल्या असेल, माझ्यावर कारवाई करताना मला किती वेदना झाल्या असतील, आज माणूस घर सोडताना त्याच्या घराच्या बाहेर काढताना त्याच्या किती वेदना होतील याची दखल तुम्हाला घ्यायला पाहिजे होती. मी काय हाऊस म्हणून पक्ष सोडलेला नाही, माझ्यावर कारवाई झालेली, माझ्यावर निलंबनाची कारवाई केलेली. तुम्ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होती यावर कारवाई करताना की आपण कोणाशी कारवाई करतो आणि कोणाच्या सांगण्यावरून करतोय. अरे तुम्हाला भाजपचं जर मोठं करायचं होतं तर पहिले जायचं होतं ना. दोन हजार नऊ मध्ये सुद्धा तुम्ही जय श्रीराम म्हटलं होतं. रवींद्र भैया ज्या टायमाला लोकसभेला होते त्या टायमाला तुम्ही माननीय भैयाजी महाराज साहेब यांचे आशीर्वाद घेऊन आले होते, त्यावेळेस सुद्धा तुम्ही आमच्या समोर तुम्ही जय श्रीराम म्हटलं होतं. तुमच्या शेंदुर्णीमध्ये ज्या टायमाला भगवान पाटील असतील, दत्तूदादा असतील, मुरलीधर पाटील असतील, त्या टायमाला आम्ही तुमच्या विनवण्या केल्या आणि तुम्हाला लोकसभेला उमेदवारी लोकसभेसाठी प्रचारासाठी बोलवलं. आज त्या टायमाला सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं असतं तर रवींद्र भैया पाटील हे खासदार होऊन गेले असते. त्या टायमाला सतरा अठरा हजार मतदान पडलेले होते, आज तेवढे मतदान तुम्ही करू शकले असते. या तालुक्यानं तुम्हाला एवढं मतदान दिलं, एवढं प्रोत्साहन दिलं, त्याची तुम्ही जाण केली नाही. आज हे चुकलेलं आहे, आज हे चुकलेले नाही. हा तालुका तुम्हाला भविष्यात कधीही माफ करणार नाही. मला सांगताना खरोखर आज लाज वाटते की ह्या जामनेर तालुक्यानं ह्या नेत्यांवर खूप प्रेम करत असताना सुद्धा तुम्ही भाजपमध्ये जाताय, याचं दुर्दैव आहे. पक्ष कोणता निवडायचा काय निवडायचा तुमचा तो अधिकार आहे. तुम्हाला जे तुमचा स्वार्थ असेल त्या स्वार्थासाठी तुम्ही अवश्य जा, पण या जनतेनं आतापर्यंत तुमच्यावर जे प्रेम केलेलं आहे, आज नवीन संघटना उभी होते, नवीन कार्यकर्ते मोठे होत आहे, आज या कार्यकर्त्यांनी कोणा पाहावं? जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, मार्केट कमिटी असेल, शेतकरी संघ असेल, या लोकांनी कोणाकडे पाहावं? एक सेनापती जर क्षेत्राखाली टाकतोय तर त्या सैनिकांनी काय करायला पाहिजे? असे सैनिक की जे बिचारे भिकुल्या पोटी तुमच्या बरोबर येत होते, पण तुम्ही त्यांना घात केलेला आहे आणि हा घात जामनेर तालुका भविष्यात तुम्हाला कधीही माफ करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.